नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज 7 डिसेंबर, वार रविवार आणि आज आलेली आहेत संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थी हा दिवस गणपतीचा दिवस आहे. या दिवशी श्री गणेशाची पूजा केल्याने सर्व दुःख, समस्या, अडचणी दूर होतात, तसेच जीवनात सुख समृद्धी येते. प्रत्येक महिन्यामध्ये संकट चतुर्थी येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या चतुर्थीला akhura संकट चतुर्थी असे म्हटले जाते आणि ही चतुर्थी तिथी या वर्षातील शेवटची चतुर्थी तिथी असणार आहे, कारण इंग्रजी कॅलेंडरनुसार हा वर्षातील शेवटचा महिना आहे आणि ही चतुर्थी तिथी देखील वर्षातील शेवटची तिथी असणार आहे. संकष्टी चतुर्थीचं व्रत हे अत्यंत महत्त्वाचे आणि शुभ मानले जाते. ही चतुर्थी मार्गशीर्ष महिन्यामध्ये येते आणि मार्गशीर्ष हा महिना अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो. या मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या प्रत्येक तिथीला एक विशेष महत्त्व दिले जाते. या दिवशी श्री गणेशाची पूजा केल्याने जीवनातील सर्व समस्या दूर होतात. तसेच श्री गणेशाला विघ्नहर्ता, संकट दूर करणारे देवता म्हणून देखील पूजले जाते आणि या दिवशी त्यांची पूजा केल्याने जीवनातील सर्व प्रकारचे संकट, अडथळे दूर होतात. तसेच गणपती बाप्पांना बुद्धीचे देवता असेही म्हटले जाते. त्यांची पूजा केल्याने बुद्धीचा विकास होतो आणि ज्ञानामध्ये वाढ होते. या दिवशी गणपती बाप्पांची पूजा करून जी काही इच्छा मागितली तर ती नक्कीच पूर्ण होते असं देखील म्हटलं जातं. श्री गणेशाच्या कृपेने घरातलं दारिद्र्य दूर होऊन सुख समृद्धी नांदत असते. तसेच उद्योग व्यवसायामध्ये प्रगती होते. या चतुर्थीचं व्रत केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. हे व्रत केल्याने व्यक्तीला दीर्घ आयुष्य आणि निरोगी आरोग्याचा आशीर्वाद देखील मिळतो आणि म्हणून मार्गशीर्ष महिन्यातील चतुर्थी तिथी ही खूप महत्त्वाची मानली जाते. या दिवशी गणपती बाप्पांच्या पूजेसोबतच व्रतासोबतच काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज वर्षातील शेवटची संकष्टी चतुर्थीला तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू. ही वस्तू जाळल्याने घरातील सर्व दोष, अडचणी, संकट दूर होऊन घरातील पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा नष्ट होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल.
तर अशी कोणती वस्तू आहे जी संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज सायंकाळी करायचा आहे. सायंकाळी 6 वाजल्यापासून ते तुम्ही रात्री 9:30-10 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. कारण ही जी वेळ असते तर ही वेळ आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ असते. ही तिन्ही सांजेची वेळ असते आणि ही वेळ अतिशय शुभ मानली जाते. आणि म्हणून या वेळेमध्ये आपण हा उपाय जर केला तर या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होते. आता लवकरच नवीन वर्ष सुरू होणार आहेत आणि येणारं नवीन वर्ष हे आपल्या प्रत्येकाला सुखाचं, आनंदाचं आणि भरभराटीचं जावं असं आपल्या प्रत्येकाला वाटत असतं. आणि तसेच या नवीन वर्षामध्ये अनेक संकल्पही केले जातात. जसे की नवीन वर्षामध्ये मी ही गोष्ट साध्य करणार आहे किंवा ही गोष्ट जी आहे तर ती या नवीन वर्षामध्ये मी करूनच दाखवणार आहेत, असं काहीतरी संकल्प जो आहे तर तो आपण प्रत्येकजण करत असतो. नवीन वर्षामध्ये आपली प्रत्येकाची प्रगती व्हावी असं आपल्याला वाटत असतं. आणि म्हणून गणपती बाप्पा जे आहे तर ते संकट, अडचणी, अडथळे दूर करणारे देवता आहेत आणि त्यांना इच्छापूर्ती देवता म्हणून सुद्धा ओळखले जाते. आणि म्हणून आज संध्याकाळी आपण हा उपाय जर आपल्या घरामध्ये केला तर आपल्या घरातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील. तसेच आपल्या घरामध्ये जर सतत भांडणं होत असेल, क्लेश होत असेल, सतत कटकटी होत असेल, मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल, आई मुलांची असेल किंवा आपल्या घरामध्ये इतर सदस्यांची सतत वाद होत असेल तर बघा आपल्या घरामध्ये यामुळे कधीच लक्ष्मी स्थिर राहत नाही. ज्या घरामध्ये नेहमी भांडणे होतात तिथे कधीच पैसा टिकत नाही. तसेच त्या घरात कधीही प्रगतीचे मार्ग खुले होत नाही. अशा घरातील सदस्यांची कधीही प्रगती होत नाही. आणि म्हणून हा उपाय जर आपण आपल्या घरामध्ये केला तर आपल्या घरामध्ये या उपायामुळे सुख, शांती, समृद्धी नांदू लागते. तसेच वर्षभर आपल्या कुटुंबाची भरभराट देखील होत असते. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत आजारपण असेल, एकामागून एक व्यक्ती सतत आजारी पडत असेल आणि आलेला पैसा हा आजारपणामध्येच निघून जात असेल, घरातलं दारिद्र्य हे संपायचं नाव घेत नसेल किंवा घरामध्ये सतत अडचणी येत असतील, एकामागून एक आपल्या कुटुंबावरती, घरावरती संकट येत असेल, घरामध्ये कोणतंही शुभकार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, तसेच घरामध्ये पितृदोष असेल तर यासारख्या सर्व समस्या दूर होण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. हा उपाय केल्याने घरातील वातावरण हे सुगंधी राहते आणि घरातील नकारात्मक ऊर्जेचा नायनाट होतो.
या उपायाने घरातील वादविवाद थांबून आनंदाचे वातावरण निर्माण होते. तसेच बाहेरील नकारात्मक ऊर्जा, बाहेरील वाईट बाधा, वाईट शक्ती ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. नेहमी वाईट नजरेपासून, वाईट शक्तीपासून आपल्या कुटुंबाचं संरक्षण होतं. आणि म्हणून आज संध्याकाळी प्रत्येकाने हा उपाय जो आहे तर तो अवश्य करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम हातपाय स्वच्छ धुवून काढायचे आहेत. देवघरामध्ये छान असा तुपाचा दिवा लावायचा आहे किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. धूप अगरबत्ती लावून वातावरण हे तुम्हाला प्रसन्न करायचं आहे. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. मुख्य प्रवेशद्वार हा उघडा करून ठेवायचा आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जेव्हा असे प्रसन्न वातावरण आपल्या घरामध्ये असते तेव्हा देवी देवता हे देखील प्रसन्न होतात आणि आपण जे उपाय करतो त्याचं शीघ्र फळ हे आपल्याला प्राप्त होते. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहेत किंवा कापूर जाळण्याचं एक भांडं घ्यायचं आहे आणि त्या भांड्यामध्ये आपल्याला एक अख्खी खोबऱ्याची वाटी जी असते तर ती ठेवायची आहेत. जे सुकं खोबरं असतं तर ते घ्यायचं आहे आणि त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये तुम्हाला 2 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि त्यासोबतच आपल्याला 3 अख्ख्या फुलाच्या लवंगा ज्या असतात तर त्या घ्यायच्या आहेत आणि त्या लवंगा देखील तुम्हाला त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये ठेवायच्या आहेत. खोबऱ्याच्या वाटीचा जो पांढरा भाग असतो तर त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये तुम्हाला या 2 कापूरवड्या आणि 3 लवंगा ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत आणि यासोबतच तुम्हाला 2 हिरवी वेलची देखील ठेवायची आहेत. आणि यानंतर हा कापूर जो आहे तर तो आपल्याला आपल्या देवघरासमोरच प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर त्यावरून आपल्याला 1 ते 2 थेंब शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि यानंतर तुम्हाला ओम श्रीं विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीं विघ्नहर्ताय नमः या गणपती बाप्पांच्या विघ्न दूर करणाऱ्या मंत्राचा जप करायचा आहे. जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत आपल्याला याच मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर ते भांडं आपल्या देवघरासमोरून उचलायचं आहे आणि त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती सुद्धा तुम्हाला काही वेळासाठी हे भांडं जे आहे तर ते ठेवायचं आहे आणि यानंतर हे भांडं उचलून पुन्हा आपल्या देवघरासमोर आणायचं आहे आणि जोपर्यंत या वस्तू जळत आहे तोपर्यंत याच मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. या खोबऱ्याच्या वाटीमधील या वस्तू जळून झाल्यानंतर ती खोबऱ्याची वाटी जी आहे तर ती तुम्हाला खायची नाहीत, तशीच रात्रभर तुमच्या घरामध्ये राहू द्या. दुसऱ्या दिवशी तुम्हाला उचलून निर्माल्यामध्ये टाकून द्यायचे आहेत किंवा तुम्ही घराच्या बाहेर जाऊन अशा ठिकाणी फेका की ती कोणी उचलणार नाही किंवा कोणी खाणार नाही किंवा तुम्ही डायरेक्ट डस्टबिनमध्ये टाकून दिली तरीसुद्धा चालेल. कारण त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता असते, जी काही वाईट शक्ती आहे, जो काही वास्तुदोष आहे तर त्यामध्ये आकर्षित झालेली असते आणि त्यामुळे घरामध्ये कुणीही ते खोबरं जे आहे तर ते खायचं नाही. तर अशा पद्धतीने हा छोटासा उपाय तुम्ही आज चतुर्थीला संध्याकाळी आवर्जून करा. अत्यंत प्रभावी उपाय आहेत. हा उपाय केल्याने त्याचे अनेक सकारात्मक बदल जे आहे तर ते तुम्हाला तुमच्या घरामध्ये जाणवतील. तुमच्या घरात ज्या काही समस्या सुरू आहेत तर त्या कुठेतरी तुम्हाला बंद होताना दिसेल. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोंचे भांडणं होत असेल, कोणतीही गोष्ट बोलायला गेल्यानंतर त्याचं रूपांतर हे भांडणामध्येच होत असेल, सतत दोघांमध्ये वादावाद होत असेल आणि याचा वाईट परिणाम हा संपूर्ण कुटुंबावरती सुद्धा होत असतो. खास करून जर आई वडिलांमध्ये भांडणं होत असेल तर त्याचा वाईट परिणाम हा मुलांवरती होत असतो. आणि म्हणून तुमच्याही घरामध्ये ही समस्या असेल तर तुम्हाला आजपासून रात्री झोपताना उशीखाली पत्नीने 2 लवंगा आणि पतीने 2 कापूरवड्या ठेवायच्या आहेत आणि सकाळी उठल्यानंतरनं त्या 2 लवंगा आणि 2 कापूरवड्या तुम्हाला तुमच्या देवघरासमोर जाळायच्या आहेत. 21 दिवस तुम्हाला कंटिन्यू हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. 21 दिवसानंतर तुम्ही बघू शकता तुमच्या दोघांच्या नात्यांमध्ये नक्कीच 100% गोडावा निर्माण होईल. तुमच्या दोघांमध्ये जे काही वाद सुरू होते तर ते थांबून तुमचं नातं जे आहे तर ते घट्ट होईल. बाप्पांच्या कृपेने तुमच्या दोघांच्याही जीवनामध्ये सुख, शांती आणि समृद्धी नांदू लागेल. दोघांमध्ये ज्या काही वाद होते तर ते देखील दूर होईल. तर अशा पद्धतीने हा एक उपाय जो आहे तर तो देखील तुम्ही आज करू शकता. त्याचबरोबर जर तुमच्या मुलांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल, मुलांचं अभ्यासामध्ये मन लागत नसेल, मुलं जो काही अभ्यास करतात ते त्यांच्या लक्षात राहत नसेल किंवा तुमची मुलं सतत हट्टीपणा करत असेल, सांगितलेली कोणतीही गोष्ट ऐकत नसेल, तर तुम्हाला मुलांच्या हातून आज गणपती बाप्पांना 21 दुर्वा अर्पण करायच्या आहेत. 3 दल किंवा 5 दल असलेल्या 21 दुर्वा घ्यायच्या आहेत. 21 दुर्वांची एक जुडी बनवायची आहेत आणि यानंतर या 21 दुर्वा मुलांच्या हातून गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत आणि तिथेच बसून तुम्हाला एक वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. जर तुमच्या मुलांना वाचता लिहिता येत असेल तर मुलांकडून ही सेवा तुम्हाला करून घ्यायची आहेत आणि जर मुलांनी हा उपाय केला नाही तर आई किंवा वडील हे दोघंही आपल्या मुलांसाठी हा उपाय जो आहे तर तो करू शकता. तर हा उपाय देखील अतिशय प्रभावी आहे, त्यामुळे तुम्ही नक्की करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.